Welcome to Mumbai. Hi, Namaste. Hi, hello, नमस्कार. मी आहे अर्चना. माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही बघू शकता आता पाऊस गेला तर खूप छान वातावरण असं झालेलं आहे. माझ्या पाठीमागे असं निळसर काहीतरी असं ढग दिसत आहे तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता. खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे आणि ऊन पण भयानक असं पडत आहे. पाऊस गेलाय पण ऊन फार भयानक पडत आहे. तर माझा हा दसऱ्याच्या दिवशीचा हे होता, लुक होता. आणि इथे आता आमचं घराचं बांधकाम चालू आहे, तर इथं थोडंसं ऊन पडलेलं तो बसले. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल ह्या उंच उंच बिल्डिंगी. हो, तुमची सगळ्यांची शंका एकच आहे की हो, आम्ही मुंबईला गेलो होतो. एक खास कारण होतं, त्यासाठी आम्ही मुंबईला गेलो होतो आणि तिथलाच व्हिडिओ आहे. आणि आम्ही जाताना समृद्धी महामार्गाने गेलो होतो आणि त्या बोगद्यातून जातानाचा हा व्हिडिओ आहे. इतक्या सुंदर पद्धतीने आमचा प्रवास झाला, इतकं छान वाटत होतं, दमल्यासारखं पण वाटलं नाही आम्हाला. आम्ही इतक्या लांबून गेलो होतो मुंबई मुंबईला आणि त्या उंच उंच बिल्डिंगी, रस्ता, थोडीशी ट्रॅफिक लागली आम्हाला, परंतु कुठलाही थकवा न येता आम्हाला मुंबईचा आमचा प्रवास अतिशय सुखकर आणि व्यवस्थित झाला. ना कुणाला कोणा त्रास नाही झाला वगैरे. की लहानपणी खूप ऐकायचो की मुंबई खूप भारी आहे, मुंबई खूप भारी आहे, पण खरं सांगू त्या मुंबईत खूप लोकसंख्या आहे, खूप खूप म्हणजे खूपच. आणि दुसऱ्या दिवशी आलो तर दुसऱ्या दिवसापासून खूप प्रचंड प्रमाणात असा आमच्याकडे पाऊस झाला. शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. एक वेळ आमच्या आम्हाला असं वाटत होतं की नदीचं पाणी आमच्या भागात येतं का काय, कारण खूप ठिकाणी ढगफुटी आणि ढग स सदृश्य पाऊस झाल्यामुळे खूप लोकांची पिकं पाण्यात गेले. आणि हे आमच्या तिथल्या नदीवरच्या पुलाचं दृश्य आहे की आमच्या नदीचं पात्र छोटंच आहे, परंतु वरतून तिकडून पाणी सोडल्यानंतर नदीचं पात्र खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आणि सगळीकडे पाणीच पाणी होतं. तर ते त्या दिवशी बघायला गेले होते. आमच्याकडे मुलांना शाळेला सुट्ट्या पण दिल्या होत्या आणि सुट्ट्या दिल्या होत्या आणि हे म्हटले मी बघून येतो काय झालं आहे काय नाही, काय कितपर्यंत पाणी आले का काय. आणि मग ते गेले होते बघायला. हे तिथले दृश्य आहे. आणि कसं असतं माहिती आहे का की जरी पाऊस पडला की पण सतत पाऊस चालू होता, इतका प्रचंड प्रमाणात पाऊस पडला ह्यावेळेस का बस शेतकऱ्यांच्या एकदम तोंडाशी आलेला घास असं हिसकून घेतल्यासारखं झालं आहे. आणि इथे आमच्या घरात आम्हाला चार दिवस झाले दरवाजा नाही आहे, आमचं हे सगळं काढून टाकले दरवाजा. आणि इकडे हे ते ब चौकटी आणल्या होत्या, त्या चौकटी आम्हाला बसवायच्या त्या त्याला प्रायमर मारत होते की जेणेकरून आपल्या चौकटीला नंतर मग उद्या लागावा नाही, म्हणजे किडा लाहतो तो खराब होतो. आणि नंतर ह्या घराचं दृश्य आहे आमच्या. वरती निळं भोर आकाश दिसतंय का तुम्हाला? बघा तुम्ही. आणि आमचं घर आत्तापर्यंत इतक्या ह्या प्रमाणात पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणजे पसारा तर खूप झाला आहे, पण कसं असतं, जेव्हा ते घर आपलं बनन तेव्हा खूप छान पद्धतीने दिसतं, खूप मनाला समाधान वाटतं. थोडेसे हाल होतील आमचे, पण नंतर तर चांगलेच दिवस येतील ना. आणि रोज पाणी मारावं लागतं, सकाळी एकदा आणि दुपारी पण एकदा मारावं लागतं, पण दुपारी शक्य असल्यास तरच पाणी मारते. कारण काय होतं, सकाळी जेव्हा मिस्त्री लोक, गवंडी लोक यायच्या अगोदर आम्ही पाणी मारून घेतो आणि नंतर मग दुपारी शक्यतो एखाद्या वेळेस जर वेळ भेटला तरच पाणी मारतो, नाही तर नाही मारत आम्ही पाणी. आणि ह्या अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, राहा पसारा तर खूप झालेला आहे, पण काय करणार. आणि ह्या अशा चौकटी बसवल्या, ह्या दोन बसवायच्या आहे. तर तिथं मगाशी तुम्हाला दाखवलं आहे का, तर तिथं चौकटी बसवेल बसवायच्या आहे आता ह्या. आणि थोड्याशा अर्धाल्या भिंती पाडायच्या आहे आणि चौकटी बसवायच्या आहे. आणि या बाई अशा पद्धतीने आमच्या घराचं हे दृश्य आहे. आता पुढं ओटा येईल काही दिवसांनी, पण तोपर्यंत आम्हाला असंच काढावं लागणार, कारण खूप हे झालंय. वरती ढग इतके छान पद्धतीने दिसत आहे का बस. खूप कडाक्याचं ऊन पडायला लागलं. हे आमच्या शेतात असं पाणी साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्यावेळेस आम्ही आमच्या वावरामध्ये, तुम्हाला माहिती आहे आमच्या वावरामध्ये पहिला ऊस होता, पण आम्ही खूप गवत होतं आमच्या वावरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस ढेमशा पेरलेला आहे. आणि आमच्या घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की शेतीकडे दुर्लक्ष व्हायला नको म्हणून आम्ही शे ढेमशा पेरला आणि घराकडे लक्ष राहिले. घर एकदा बांधून झाल्यानंतर मग आम्ही शेतीकडे शेतीकामाकडे लक्ष द्यायला मोकळे होऊ. त्याच्यामुळे मग आम्ही ह्यावेळेस ते ठेव ढेमशा पेरला. पण आम्हाला वाटलं होतं की ढेमशा पेरला तरी पण पाणी निघायला कुठंच जागा नाही आहे आमच्या वावरामध्ये, कारण खूप प्रचंड प्रमाणात आमच्या वावरात पाणी साचलेलं आहे. आणि पाणी साचल्यामुळे मग ते जायला जागाच नाही. जुनी जी चारी होती ती चारी आमच्या इकडच्या ग्रामपंचायतीने बंद करून टाकली आहे आणि मग ते पाणी जायला जागाच नाही. पण मग आम्हाला लोकं म्हटले की नाही, तुम्ही ढेमशा पेरलाय तर काहीच नाही होणार म्हणे, त्याचं खत होईल आणि खत झालं का ते त्याचा नाश होईल म्हणे, उलट गवत त्यांनी निघून जाईल म्हणे, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग आम्ही म्हटलो ठीक आहे चालतंय, जाऊ द्या मग. म्हणजे तोपर्यंत आम्हाला आमच्या घराकडे पण लक्ष देता येईल, कारण घराचं काम बघून मिस्त्री लोकांना सगळं आणून द्यावं लागतं, सगळं त्यांचं व्यवस्थित करावं लागतं.
आणि इथे आमचा ज्या दिवशी पाऊस होता का त्या दिवशी इतकं म्हणजे काय झालं की आमच्या तिथं जिथं आत्ता तुम्हाला दाखवलं का तिथं पाणी होतं, तिथं आमची हे मोटर मोटर म्हणजे सायपान आमचं आहे ना, तर सायपानचं ते होतं आणि तिथे प पाण्याचे थेंब त्याच्यावर पडून आहे ना शॉर्ट सर्किट झाले. ते मग आम्हाला शेजारचे बोलले की तुमच्या वावरात करंट उतरला आहे. तर करंट उतरला आहे, मग आम्हाला टेन्शन आलं. मग आमचे जे भाऊजी होते त्यांना आम्ही रात्रीचे साडेनऊ वाजता घराच्या बाहेर पाठवले इतक्या पावसामध्ये. आणि मग ते वायरमॅनला घेऊन आले आणि आम्ही ती वायर आमची कट करून टाकली. आणि त्याच्यामुळे आम्हाला गेले चार पाच दिवस झाले पाणीच नाही आहे. आम्ही आमचे प्यायच्या पाण्याचा जिथं नळ आहे का तिथेच मोटर लावून लावून पाणी वढून घेऊ राहिलो, कारण बांधकामाला पण खूप पाणी लागतं, त्याच्यामुळे हे करू राहिलो. आणि दोन दिवस आमचे भाऊजी पण नव्हते, त्यांची ड्युटी दुसरीकडे हे केल्यामुळे आमच्या दोघांची खूपच धावपळ झाली होती. चौकटी लावायच्या होत्या. मग हे म्हटले मी प्रायमर लावतो, तू पण दुकान थोडा वेळ बंद करून घरी ये. मग मी पण दुकान बंद करून घरी गेले होते, तेव्हाच हा व्हिडिओ शूट केला होता. आणि काय आलं की आम आम तुम्हाला सांगण्यासाठी आमच्याकडे एक खुशखबर आहे, पण ती खुशखबर जेव्हा आमची नक्की होईल तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगू. तोपर्यंत Archana Gaikwad च्या व्हिडिओला ला Archana Gaikwad Y Y four N ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमची साथ अशीच राहू द्या.